करंजा रेडी आहेत ना. मंगलमय शुभेच्छा. कमळची फुलं बनवली.
उठा उठा, Diwali आली, लाडू.
तुझं कोण करणार म्हणून हेल्दी शंकरपाळी. अरे वा, असा छान सेटअप रेडी आहे. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नरक चतुर्दशी आहे, तर नरक चतुर्दशीच्या तुम्हा सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. कसं झालं अभ्यंग स्नान मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं आज आहे कारण आम्ही तुमच्यापेक्षा थोडे मागे आहोत. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानासाठी लागणारा असा छान सेटअप रेडी आहे. अमेरिकेत जे मिळेल ते, जितकं मिळेल तितकं असं सगळं घेऊन ॲडजस्ट करावं लागतं. तरी पण मी सगळं मिळवण्याचा प्रयत्न करते, कारण आपली संस्कृती. तर मोती साबण वगैरे असं सगळं उटणं सगळं इंडियन स्टोअरमधून शोधून शोधून घेऊन आले आहे. त्यानंतर आपली मस्त रांगोळीसुद्धा तयार केली आहे अभ्यंग स्नानासाठीची. त्यानंतर इकडे मी असा छान सेटअप केला आहे. अभ्यंग स्नानासाठी काय काय लागतं असं छोटंसं याच्यात दाखवलेलं आहे इथे पंतीमध्ये. आणि असं दिवे वगैरे ठेवले आहेत छान, जेणेकरून आपल्याला अमेरिकेत कसं असतं की आपल्याला स्वतःला वाटणं गरजेचं असतं की हो Diwali आहे, Diwali आली आहे. त्यामुळे आपल्यालाच असं हौशी हौशीनं छान घर डेकोरेट करणं, फटाके फोडणं, पूजा करणं असं सगळं करावं लागतं. अर्थात त्याची आवडसुद्धा पाहिजे आणि मला हे असं सगळं करायला खूप आवडतं, त्यामुळे मी मनापासून करते अगदी सगळं. विदू खुश मोती साबण बघून.
उठा उठा, Diwali आली, मोती स्नानाची वेळ झाली.
करूयात का मग मोती स्नान?
हो.
आईने काय आणलं? उठा उठा, Diwali आली, मोती स्नानाची वेळ झाली. आज काय आहे विदू?
नरक चतुर्दशी.
नरक चतुर्दशी. आणि हे सगळं काय चाललंय आता? काय करायचंय आपल्याला?
आता आपल्याला अभ्यंग स्नान करायचं.
अभ्यंग स्नान करायचंय. सो चला सुरुवात करूया.
हो.
चला सगळ्यांना नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणा.
नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, माझ्या चिमुकल्याने सुद्धा दिल्या आहेत. सो तुम्हाला दीपावलीच्या आणि नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही अभ्यंग स्नानाला प्रारंभ करत आहोत. सो अगोदर मी विधानला करणार सगळं आणि मग बाबाला करणार. चला, खूप सगळे दिवे लावायचे का रे विदू? दिवाळीला खूप सगळे दिवे. दीपावली म्हणजे दिव्यांचाच सण असतो, होय की नाही?
हो.
असा छान अभ्यंग स्नानासाठीचा सेटअप रेडी आहे. मी सगळं आदल्या दिवशीच करून ठेवलं, कारण पहाटे उठून अभ्यंग स्नान वगैरे हे सगळी गडबड असते. त्या आजचा सेटअप एवढा इतका सगळा ऑन the spot possible नाही, त्यामुळे मी आदल्या दिवशी सगळं करून ठेवलं. आणि आता आपण सुरुवात करूया. आपण नरक चतुर्दशीचं महत्त्व समजून घेऊया. नरक चतुर्दशी हा Diwali सणातील दुसरा दिवस असून याला काली चौदास, यमचतुर्दशी किंवा चौथी असेही म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णानं नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून लोकांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले होते, म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हणतात. या दिवशी लवकर उठून स्नान करून दीपदान केल्यास पापांचा नाश होतो आणि नरकाच्या यातना टळतात असे शास्त्रात म्हटलं जाते. वाव, विधानचं काय चालू आहे?
मी तेल लावतोय.
हा,
Abhyanga Snan सुरू झालं.
यमराजाची पूजा करून आरोग्य, दीर्घायुष्य आणि पापमोचनाची प्रार्थना केली जाते. त्यानंतर आपण अभ्यंग स्नानाचं महत्त्व जाणून घेऊया. अभ्यंग स्नान म्हणजे तेलाने अंग मालिश करून सुगंधी उटणे लावून केलेले स्नान. हे स्नान नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी करणे अत्यंत शुभ मानलं जाते. याचे धार्मिक व आरोग्यदायी दोन्ही फायदे आहेत. शरीरातील दोष, थकवा आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्वचेची चमक, ताजेपणा आणि आरोग्य टिकते. स्नानानंतर दीपदान केल्याने संपन्नता आणि शुभफल प्राप्त होते. या दिवशी केलं जाणारं अभ्यंग स्नान हे वर्षातील सर्वात शुभ स्नान मानलं जातं.
तुम्हाला सगळ्यांना नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज वृषालची इच्छा होती की तू दरवर्षी आमचं करते, तुझं कोण करणार, म्हणून ह्या वर्षी वृषाल माझं औक्षण आणि असं सगळं करणार आहे. बघ तुला लागेल. इथे उभा राहा. <laughs> अरे वा, छान, thank you. आता आपण आमची दिवाळीची पूर्वतयारी बघूया. तर हे सगळं काय आहे, हे सगळं मी तयार केलं आहे यावेळी स्पेशली दिवाळीसाठी. कसं असतं की आपला सगळ्यांचाच अनुभव आहे हा. प्रत्येक वेळी दिवाळीमध्ये, Diwali जी काही 5 दिवसांची असते तेव्हा आपली खूप गडबड असते. रोज आपल्याला वेगवेगळे नैवेद्य असतात, देवाची पूजा असते, त्यानंतर पूजेसाठी लागणारी मांडणी असते. तर ह्या सगळ्यामध्ये रांगोळीसाठी आपल्याला फार कमी वेळ मिळतो आणि जेवढा वेळ मिळेल तेवढाच आपल्याला एकतर काढावी लागते किंवा मग रांगोळीसाठी स्पेशली आपल्याला 1 ते 2 तास द्यावे लागतात. तर इतका वेळ रांगोळीमध्ये जाऊ नये म्हणून मी रांगोळीसाठीची पूर्वतयारी केली. रांगोळी छान छान तयार करून ठेवल्या स्पेशली दिवाळीसाठी. इथे मी 2 पंत्यांचं सेम बनवलंय. त्यानंतर कमळची फुलं बनवली, लक्ष्मीपूजन नाव, अभ्यंग स्नान, स्वस्तिक आहे, त्यानंतर कलश आहे, ही मोठी पंती आहे, त्यानंतर मोरची एक छोटीशी छान रांगोळी बनवली आहे. त्यानंतर इथे शुभ दीपावली म्हणून बनवलं आहे. यामध्ये बनवताना जवळपास माझे 2 ते 3 दिवस गेले, पण ते कारणी लागले असं म्हणायला हरकत नाही, कारण हे 2 ते 3 दिवस मला फटाफट आपलं वेळेला अशी रांगोळी ठेवून दे. आणि रांगोळीच आहे ती, फक्त रेडीमेड रांगोळी आहे जी शीटवर बनवलेली आहे. तर वेळेवर आपल्याला त्या त्या दिवसाला ती ती रांगोळी ठेवून दिली की झालं, म्हणजे काढत बसा एक एक दोन दोन तास असं होणार नाही. आणि दुसरा बेनिफिट असा की ह्या रांगोळ्या आपण रियूज करू शकतो, पुढच्या वर्षी पुन्हा ह्याच रांगोळ्या आपण यूज करू शकतो. अशा छान छान पंत्या बनवल्या आहेत आणि मी तुम्हाला आउटपुट पुढे दाखवते. अमेरिकेत असताना आपल्याला इंडियामध्ये आपण ज्या प्रकारे Diwali सेलिब्रेट करतो किंवा ज्या प्रकारे घर आपण छान डेकोरेट करतो तसं सगळं अमेरिकेत आपल्याला अवेलेबल होईलच असं नसतं. त्यामुळं मग घरी हे असं सगळं करावं लागतं. आणि मी फार दिवसांनी, फार वर्षांनी काहीतरी क्रिएटिव्ह आर्ट अँड क्राफ्टमधलं करायला घेतलंय. तुम्ही इथे बघू शकाल, वॉल डेकोरसाठी आहे हे सगळं. अरे वा, विधूने माळ आणले, इथे ठेवा. चला आता आपल्याला एंट्रन्स डेकोरेट करायचं ना दिवाळीसाठी.
हो. हो.
Thank you.
Welcome.
Rishu मला छान ड्रिल करून देत आहेत माळा आणि वॉल हँगिंग लावण्यासाठी. आणि बाहेरून असं छान आम्ही लाइटिंग लावलेली आहे घराला, तोरण, माळा असं सगळं. त्यानंतर पुण्याहून मी आकाशकंदील सुद्धा घेऊन आलेले आहे, तो सुद्धा लागून गेलेला आहे. आणि आम्ही अमेरिकेत असलो तरी ती आपली ऑथेंटिक पंती, आपली संस्कृती आपण नाही जपली तर आपल्या पुढच्या जनरेशनपर्यंत कसं जाणार सगळं. त्यामुळे माझं विशेष लक्ष असतं ह्या सगळ्या गोष्टींकडे आणि मला सुद्धा खूप आवडतं हे सगळं फॉलो करायला. आई काय बनवते?
लाडू.
कुणाला आवडतात?
मला.
लाडूला लाडू आवडतात. सो विधानचे फेवरेट लाडू करायला घेतलेले आहेत मी. Diwali म्हटलं की लाडू आलेच. मी रवा छान खमंग असा परतून तुपात, त्यात पिठी साखर टाकून साईडला ठेवून दिलं होतं तासभर. पिठी साखर मस्त मुरली आहे रव्यामध्ये, तुम्ही इथे बघू शकतात किती छान रेडी आहे. आणि आता मी लाडू वळायला घेते आहे.
छान.
लाडू वळूया.
हो,
बाप्पाला नैवेद्य दाखवायचा ना.
हो.
तू सगळ्यांना म्हण की दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
घे, ठेव त्याच्यात. लाडू रेडी आहे. बेसन असं खमंग असं परतून घेतलं आहे तुपात आणि विधानसाठी बेसन बर्फी सेट करायला ठेवते आहे. त्याच्यावर थोडे पिस्ते टाकूया. वृषालचा फेवरेट मक्याचा चिवडा बनवला आहे. आणि हे करंजीसाठी लागणारं सारण आपलं रेडी आहे. आता आपण करंज्या करायला घेऊया. वाट्या रेडी. करंजी करायला घेतली आहे. तुमच्यापैकी किती लोकांना आवडते? दिवाळीच्या फराळासाठी लागणाऱ्या करंज्या रेडी आहेत. आपल्या इकडे मिळतात तसे भाजके पोहे मला मिळाले नाही दिवाळीसाठी, तर मग मी पातळ पोह्यांचा चिवडा बनवला. आज मी तिखट शेव करायला घेतलेली आहे. फराळासाठी अशी जाड शेव सुद्धा बनवली, जाड तिखट शेव. असे मस्तपैकी आपले हेल्दी शंकरपाळी रेडी आहेत. मला शंकरपाळे चहासोबत खूप आवडतात. आणि हे खारे शंकरपाळे सुद्धा रेडी आहेत. लवकरच मी तुमच्यासाठी लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ सुद्धा घेऊन येणार आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दिवाळीचा फराळ छान एन्जॉय करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.